H M GHATMATA NEWS.
शंभर फुटी रोडवरील चेतना पेट्रोल पंपावरती तळीरामास महिलांनी कपडे फाटोस्तर दिला चोप. नशेत महिला कर्मचाऱ्यांना केली शिवीगाळ. सांगलीतील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या चेतना पेट्रोल पंपावर एक व्यक्ती दारू पिलेल्या अवस्थेत आला. या व्यक्तीने चेतना पेट्रोल पंपावर कामासाठी असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. महिलांनी त्यास खूप समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र दारूच्या नशेत असलेला हा व्यक्ती ऐकायला तयार नव्हता. उलट महिला कर्मचाऱ्यांच्या अंगावर मारण्यासाठी तो धावून गेला. त्याच वेळेला संतप्त झालेल्या महिला कर्मचाऱ्यांनी दारू पिलेल्या त्या व्यक्तीला कपडे फाटोस्तर चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. ही घटना अठरा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान घडली.
चेतना पंपावरती साडेपाचच्या दरम्यान एकटा मुलगा दारू पिऊन आलेला पेट्रोल भरायसाठी आणि पेट्रोल भरत असताना सगळ्यांना शिवीगाळ करत होता. आम्ही त्यांना भरपूर समजून सांगायचा प्रयत्न केला, पण तो काय ऐकत नव्हता. त्यामुळे आम्ही सगळ्या महिलांनी मिळून त्याला चोपलाय चांगला.
अ, चेतना पंपावर पाच ते साडेपाच या दरम्यान दारू पिऊन एक मुलगा आला आणि शिवीगाळ करायला लागला इथं सगळ्यांना. त्याच्यामुळे आम्ही त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो काय ऐकायच्या तयारीमध्ये नव्हता. खूप त्याला समजावलं, बाहेर पण घालवण्याचा प्रयत्न केला, तरी पण तो जायला तयार नाही. शेवटी आमच्या अंगावर आला तो. आल्यानंतर मग आम्ही सगळ्या महिलांनी मिळून त्याला चोप दिला चांगला आणि पोलिसांच्या ताब्यातही दिलं. पण प्रत्येक वेळेला हे असं सारखं इथं घडत असते, त्याच्यामुळे पोलिसांनी ह्याच्यावरती काय तर चांगली कारवाई केली पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
H M GHATMATA NEWS.